एखाद्या वर्ष या जगासाठी या देशासाठी राज्य करणाऱ्या पुण्यश्लोक अहिलेदेवकरांचा मृत्यू कसा झाला हे तुम्हाला समजलं पाहिजे तर तुमच्या आमच्या लक्षात येईल पुण्यश्लोक काय होत्या काय इतिहास होता सतराशे पंच्याण्णव आचार्य एकादशी संपली कीर्तनाचा स्तब्ध सुरू झाला आणि शेवटचं कीर्तन रंगात आलं हरिदासांचं कीर्तन होत हरिदास म्हणजे फार हुशार अभ्यास आणि शास्त्री होते शास्त्रीनं कीर्तन सुरू केलं कीर्तनामध्ये शास्त्री रामाचा बोध सांगत होते रामाचं चरित्र सांगत होते आणि त्यामध्येच बोलता बोलता शास्त्री रामाच्या वनवासाला सुरुवात केली रामाचा वनवास सुरू झाला राम वनवासाला निघाला रामानं बापाची सीताना सासूची पेट घेतली सीता सासूला बोलत होती बघा ना मला उद्या राणी पद मिळणार होत पण आता मला उद्या निघायची वेळ आली एका कामांपासून सीता गेली सीताच्या कामाला धरून बोलत होती ना या कामाला टेकूनच मी तुमची वाघ बघत होते ना आज मला वलके परिधान करावी लागली निघावं लागलं ना ती जनता प्रेम करत नाते यांच्या मुकावं लागलं प्रभू रामांना सीतेला सांगितलं सीते तुला आता आता त्याग करायचा अगं सीते तुला आता चौदा वर्षाचा वनवास भोगायचा आहे तू वल वय आहे सीते हा पोहा करू नको आणि सगळं या जण हल्ल्यादेवली सांगितलं जात होत आईच्या डोळे पामवले होते बिजनेस ला घडल्या देवी वडकरचे वय पंच्याहत्तर वर्ष होत माई बाप वर्षाची आई डसा डसा रडून त्या अर्धासाला जण सांगत होती अर्धास दिवसा शेवटचे राहिले काल थोडा राहिला तापाने अंग पण तार राज फार त्रास होतो आता आमचाही शेवटचा राम राम घ्यावा लागेल आणि त्या दिवशी बद्दल माझ्या आईनं माझ्या माऊलीनं अंतरून कधी कोंगडी कधीवर घेत असे कोणी कोणी गरजा करत असेल त्याने आईला भेटण्याची विनंती केली पिन्न गरजा भेटला तो आईला बोलत होता आपके लिए हमने मजी दरगाह में दुआ चालू की है रोज लिए दुआ आपकी आपकी हो जाए, त्या हो सांगितलं आता काही करू नका का। शेवट गोड व्हावा याच्यासाठी अल्लाला मन्नत मागा पुन्हा पुन्हा तरी आता वेदांताचारी आले त्यांनी सांगितलं माई आम्ही तुमच्यासाठी मृत्युंजयाच्या मंत्राचा जप सुरू केला श्लोक ांनी सांगितलं आता मृत्यूजय मंत्राचा घोष नको आता मला आस लागली ती शेवटची क्षणाची आणि असं जर भिल्ला पाळेगुंडा आले भिल्ला बाळे गुंडा बघितले आणि त्या आता दादाला वाटलं आता अहिल्या देवींच्या राज्यावरती बिल्ल पाळगुंड चालून येतील आणि त्या लढाईसाठी सज्ज झाले बिल्लांनी आपले हात रुमाला बांधले आणि ते उभे राहिले आणि ते वंदन विनंती करत होते अरे रे हर आम्हाला आम्हाला त्या गंगा चळ निर्मळ काहिल्या देवी होळकरांच्या पायावरती माथा टेकू दे अरे आम्ही अनेक पापत केली अनेक अत्याचार केले अनेक लुटमार केली आम्हाला पुण्यश्लोक हो आईला देवीकरांचा पडस्पर्श घेऊन आमच्या पापाची बापाची करू दे अशी विनंती ते त्या भरमल ना करत होते ते आले देवीची अवस्था बघितली त्याच्यातल्या एका बिलवाने आपल्या जा कमरेचा चाम्या काढला स्वतःच्या छापडात कुपसून घेतला आणि देवाला सांगत होता हो महादेवा आयुष्य पुढे श्लोक आईला दे रे मला घेऊन जा असे देवाला विनंती करत होता अरे गोट्यातल्या गाईनं खाना सोडलं होत गोट्यातल्या गाईनं आणण्याचा त्याग केला होता तेवढा घंटा वाजत नव्हता वाड्यात सोन्याचा पळणा तसाच पडलेला होता मोत्यासारखी हार जणू सुकल्यासारखी वाटत होती गाईला पुनणे श्लोक आईला देवळांकडे आणल्या जायचं

काय आवाज आहे तिकडे पहिला लोक वळली लक्षात आला मंदिरातला घंटा गळून पडला मंदिरातला घंटा गळून पडला सोन्याचा पाळला चेपलाभूत झाला गाईना करून कि काळी फोडली गाईना मरणा पोडला माईच्या दरबारातून आमूचा आवाज आला आई जोराची किकाळी दिली आई ना प्रमेश लोक देवी होळकरांच्या शरीरातला प्राणवायू नावाच्या पक्षाने कधीच आकाशात चेप घेतली होती गाईनांबरडा फोडला पुणेश लोक देवी होळकरांची अंतयात्रा निघाली आणि त्या अंतयात्रेकडे बघून काय काय विवळपातोटाच्या आपला जीव दिला पुण्याशिया देवी भोदरांच्या हो अंतयात्रेत ती गाय मरण पावली मायबापी गायणीला पूर आला गोदावरीला पूर आला ती नर्मदा दुतडी वाहत होती तिला आई वन मला पुणे श्लोक आले देवी होळकरांचा आता शिवांचं दर्शन होताय महेश्वर हा देश चोख सागरात बुडाला आणि आशास या तेरा ऑगस्ट सतराशे हरपली या भारताची एकोणतीस वर्ष राज्य करणाऱ्या माऊलीने जगाचा निरोप घेतला पण निरोप घेता घेता मला प्रेम साकारला प्रेमाची व्यंग्या काय सांगितली माणसानं निरु� एवढं प्रेम करावं एवढं प्रेम करावं आपल्या अंतयात्रेच्या वेळी मोठ्या जनावरांना आपल्या सोबत जीव द्यावा एवढं शिकवलं आणि तिची तरुण कहाणी संपली या ठिकाणी तुम्ही शांततेच्या त्या ठिकाणी ऐकून